कौटुंबिक वादातून पुतण्याने काकाचा खून करून कोंडाईबारी घाटात फेकला, अप्पर पोलीस अधीक्षकांची माहिती. धुळे जिल्ह्यातील साक्री पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोंडाईबारी घाटात खोड्यादेव मंदिरासमोरील पुलाखाली सापडलेल्या अनोळखी प्रेताचा तपास करत पोलिसांनी गुन्ह्याचा उलगडा केला आहे. या प्रकरणात मृताचे पुतणे अवेश सलीम शहा आणि त्याचा मित्र सोहेल उर्फ बलू मुबारक शहा यांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक एक एक जानेवारी रोजी साक्री पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तीस ते पस्तीस वयोगटातील पुरुषाचे प्रेत सापडले होते. मृताचे हातपाय दोरीने बांधलेले होते आणि तोंडावर काळा रुमाल होता. या घटनेनंतर साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपासासाठी फॉरेन्सिक टीम, फिंगर ब्युरो, स्थानिक गुन्हे शाखा, धुळे व साक्री पोलीस ठाण्याच्या पथकांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. तपासादरम्यान मृताची ओळख सईद शहा चिराग शहा फकीर म्हणून पटली. सईद शहाला दारूचे व्यसन होते आणि तो कुटुंबियांना शिवीगाळ करायचा, ही गोष्ट त्याच्या पुतण्याला खटकत होती. यामुळे पुतण्याने त्याचा मित्र सोहेलच्या मदतीने खून केल्याची कबुली दिली. दिनांक सात जानेवारी रोजी सईद शहा दारूच्या नशेत पुतण्याच्या गॅरेजवर आला होता. रागाच्या भरात पुतण्याने सईदला मारुती स्विफ्ट कारमध्ये बसवून सोहेलसोबत कोंडाईबारी घाटात नेले आणि तिथे त्याच्या तोंडावर काळा रुमाल बांधून, हातपाय दोरीने बांधून जिवंत असतानाच दरीत फेकले.
दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्याचे दोघांचे आरोपींचे नाव आहेत. एक आहे आवेश सलीम शाह वय चोवीस वर्ष आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र फोर्टी एट आवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम पी एस अमित माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत A P I Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर.